वसंत ऋतूमध्ये कोकणातल्या देवऱ्या सुगंधित होऊन उठतात. ह्या देवरायांमधील शो स्टॉपर आहे सुरंगी.
माझे राणी माझे मोगा तुझे डोळ्यात सोदता ठाव.
सुरंगीची फुलं माणसाच्या अत्यंत जवळच्या मित्राला बोलवतात, मधमाशी.
माझे राजा माझे मोगा तुझे नावाक जोडताना फुला फुला पुशीत आयलो, फुला फुला पुशीत आयलो, तुझे माझे प्रीतीचो गा. माझे राणी माझे मोगा तुझे डोळ्यात सोदता ठाव.
असं म्हटलं जातं की मधमाशा जर या जगातून नामशेष झाल्या तर माणूस या जगातून नामशेष होईल. सुरंगी हे मुळात सदाहरित झाड आणि हे झाड फक्त सदाहरित जंगलातच उगवतं. पण आपण हा प्रश्न कधी विचारलाय का की कोकणामध्ये सदाहरित जंगल मुळात उरलंय किती?
करंजाचं झाड हे नदीकिनारी उगवतं. कातळ सड्यांवरती खैर दिसतो.
आणि सुरंगी, कोकम, बकुळसारखी सदाहरित झाडं फक्त सदाहरित जंगलातच दिसतात. खरंच झाडं आपली स्थाननिश्चिती स्वतः करतात आणि त्यामुळेच मी म्हणतो की दगडांचा देव स्वयंभू नसतो, तर ही जिवंत झाडच स्वयंभू आहेत.
माझे राणी माझे मोगा तुझे डोळ्यात सोदता ठाव.
ही सुरंगीची फुलं अत्यंत सुगंधित आहेत.
काळ्या काळ्या डोळ्यान तुझ्या, काळ्या काळ्या डोळ्यान तुझ्या, माझ्या वाटा वाटा मिळतात माका, तुझे छातीर ठेवता माथा, उला भाशेन भाशेन हलकी दुखा.